रामकृष्ण हरी. एकाच कारणासाठी सहा शास्त्रांची निर्मिती झाली, मग त्यांच्यात भांडण का? तर शेख मोहम्मद महाराज म्हणतात की यांच्यावर सद्गुरूची कृपा नाही. जसं दोन सख्खे भाऊ लहानपणी अलग झाले आणि मोठेपणी भेटल्यानंतर ते एकमेकांना ओळखत नाही, तशी या शास्त्रकारांची स्थिती निर्माण झालेली आहे. जसं दोन मांजर एकत्र आल्यानंतर गुरगुर करतात, भांडण करतात, तसं हे शास्त्रकार एकमेकांवर गुरगुरतात आणि मी श्रेष्ठ तो कनिष्ठ हे भांडण करत बसतात. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, एकाच कारणे झाले साही जण, त्या माझी का लागले से भांडण, सद्गुरूची कृपा नाही संपूर्ण, म्हणून द्वैत भासे. हा द्वैत का निर्माण झालं? तर यांच्यावर सद्गुरूची कृपा नाही, पूर्ण ज्ञान नाही, म्हणून हे भांडण आहे. रामकृष्ण हरी.